आता बहुतांश महिला काय करतात की सलवार सूट, जीन्स वगैरे वेअर करत असताना तरी सणासुदीच्या दिवसामध्ये किंवा लग्न सोहळा समारंभामध्ये बहुतांश महिला ही साडी नेसण्याचा विचार करते आणि साडी नेसतातच. तर साडीच्या विषय आले की साडीवर आपण blouse वेअर करतो. blouse हे परफेक्ट शिवलं पाहिजे, जेणेकरून तुम्ही blouse परफेक्ट शिवाल तर blouse परफेक्ट दिसेल, साडी परफेक्ट दिसेल आणि तुम्ही परफेक्ट दिसाल. तुमच्या ब्लाऊजची निवड तुम्ही चुकीची केली तर तुम्ही तेवढे त्याच्यापेक्षा जास्त तुम्ही लठ्ठ दिसणारच. योग्य ब्लाऊजची निवड करा. आणि नमस्कार मंडळी, तर तुम्ही कशा आहेत? I hope तुम्ही सर्व ग्रेटच असाल. तुमच्यासाठी घेऊन आली आहे मी सुंदर असा व्हिडिओ. व्हिडिओ सुरू करायच्या आधी माझ्या चॅनल नवीन आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून माझ्या चॅनलचे व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला नेहमी मिळत जाईल. तर जास्त बडबड न करता चला सुरू करूया video. Let's get start. Blouse first आहे ब्लाऊजचा गळा. ब्लाऊजचा गळा हा डीप सर्वांना शिवला तर सर्वांना शोभून दिसतो. तर तुम्ही blouse हा त्यामुळे तो स्लिम दिसण्यासाठी तुम्ही गळा शिवत असेल तर विचारपूर्वक गळा शिवा. वी नेक, बोट नेक, मागचा गळा हा बंद बंद गळ्याचे घातले तर तुम्ही आणखी स्लिम जास्त वाटतं, आपण जास्त स्लिम. सेकंड आहे बाया कशा असाव्या. आता बायामध्ये बायाची उंची आणि डिझाईन, त्याच्यावरची डिझाईनवर तुम्ही बारीक आहे की जाड आहे याच्यावरही अवलंबून असते. तर तुम्ही फुल स्लीवमध्ये अनेक जण स्लिम दिसतात आणि तसेच तुम्ही कोपऱ्यापर्यंत बाही स्लीव घातली तर तुमच्या दंडाला चांगल्या व्यवस्थित शेप येईल आणि तुम्ही स्लिम नक्कीच दिसाल. आणि तुम्ही जाड असेल तर तुम्ही मेगा स्लीव, सिवलेसवाला blouse, पफ स्लीववाला blouse नक्कीच अवॉइड करू शकता. आणि तुम्ही फुल स्लीव आणि 3/4 अशा स्लीव म्हणजे दंड असं झाकून जाईल अशा स्लीववाला blouse नक्कीच आहे. ब्लाऊजचा कपडा कसा असावा? तर ब्लाऊजचा कपडा हा फुगणारा, तुम्ही कधीतरी असं होते की फुगणारं आपण यूज करतो, ते आणखी आपण जाड दिसतात त्या फुगणाऱ्या कपड्यामध्ये. तसंच फुगणारा कपडा हा घेऊ नका. साठी तुम्ही silk fabric, chiffon, crepe अशा फॅब्रिकचा, स्मूथ असलेल्या फॅब्रिकचा कपडा यूज करा. आणि चमकदार कपडा पण यूज करू शकता तुम्ही ब्लाऊजसाठी. आणि ते त्याच्यामुळे तुम्ही blouse जाड दिसणार नाही ते blouse शिवाल तर, आणि फुगणारा कपडा हा अवॉइड करू शकता. या टिप्स फॉलो करून तुम्ही blouse शिवाल आणि वेअर कराल तर नक्कीच तुम्ही नाजूक दिसण्यात मदत होईल आणि स्लिम नक्कीच दिसालच. तर कसा वाटला हा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्कीच सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, जेणेकरून त्यांना पण हा व्हिडिओ हेल्पफुल वाटेल. आणि मी कोणत्या टॉपिकवर व्हिडिओ बनवू कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, प्लीज सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.